नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी तुला तम्मीनेन, फिनलँडमध्ये राहते. श्री परमज्योती कल्कींची मी खूप आभारी आहे. माझ्या प्रिय श्री अम्मा भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता. गेल्या दहा वर्षापासून मी वन्नेसमध्ये आहे आणि दहा वर्षापूर्वीच मी भारतात पहिल्यांदा आले होते. तेव्हापासून या आंदोलनाचा भाग असल्याचे, विशेषतः चौऱ्याहत्तर हजार यज्ञ ग्रुपचा भाग असल्याचे महत्त्व असल्याची भावना आहे. या मार्गात हळूहळू माझ्यात आलेले अद्भुत परिवर्तन मी अनुभवले आहे. हे आपोआप घडले आहे. विशेषतः चौऱ्याहत्तर हजार दीक्षायज्ञ कोर्सेस सुरू झाल्यापासून या परिवर्तनाला गती मिळाली आहे. या कोर्सेसमध्ये मी सुरुवातीपासून भाग घेत आहे. क्रिएट कोर्सेसची खूप मदत झाली असल्याची व ते खूप शक्तिशाली असल्याची मला जाणीव झाली आहे. यामुळे चौऱ्याहत्तर हजार प्रक्रियेला खूप मदत झाली आहे. शरद ऋतूमध्ये झालेल्या एका क्रिएट कोर्समध्ये वेगळेपणाची भावना कशी विलीन झाली याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि त्याबरोबरच हेही आकलन झाले की वैयक्तिक राग किंवा तथाकथित नकारात्मक भावना असण्यासाठी कसे अस्तित्वच नाही. आनंदाची अवस्था, अकारण आनंद खूप तीव्रतेने वाढला आहे. एखादी गोष्ट चुकीची होते तेव्हा त्या क्षणीही फक्त हा आंतरिक आनंद असतो हे माझ्या लक्षात आले आहे. अशा क्षणीही मी प्रत्यक्षात जोरजोरात हसते. माझा आंतरिक विकास व परिवर्तन होण्यासाठी गोल्डन एज मूव्हमेंटच्या अनेक कार्यक्रमांची प्रचंड मदत झाली असल्याचे मला दिसले. उदाहरणार्थ, आम्ही वरदीक्षा माला केली. एकवीस दिवसाच्या साधनेत हे अद्भुत पवित्र प्रेम माझ्यात कसे भरत चालले होते हे मी अनुभवले आहे. आता माझी आंतरिक अवस्था जास्तीत जास्त अकारण प्रेम व आनंदाची आहे. माझी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे शब्द नाहीत. प्रिय परमज्योती कल्की, केवळ तुमच्या अपार प्रेम व अनुग्रहामुळे मला माझ्या चैतन्यात हा उपहार मिळाला आहे. प्रिय श्री परमज्योती कल्की, आणि त्यामुळे मी आता या सुंदर स्थितीत राहत आहे. श्री परमज्योती कल्कींच्या सेवेत मी सतत आहे. मला मिळालेल्या या विलक्षण प्रेमासाठी व अनुग्रहासाठी मी तुमची चिरंतन आभारी आहे. श्री परमज्योती कल्की.